श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रीकृष्णांची विविध रूपे प्रेरणादायी आहेत. द्वापार युगामध्ये श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला भगवान विष्णूंनी श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला होता. यावेळी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजेच आज सोमवारी जन्माष्टमी असून हा चौथा श्रावण सोमवार आहे. भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी करावयाचे काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. असे मानले जाते की या उपायांचे पालन केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये आनंद येतो. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज सोमवारी आलेल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्यामुळे तुमचे सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, घरात असलेली नकारात्मकता नष्ट होईल, लक्ष्मी प्राप्तीचे योग जुळून येतील, घरात असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जन्माष्टमीच्या दिवशी करायचे काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले आहेत, जे केल्याने माणसाच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीही उपाय तुम्ही तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, घरामध्ये असलेली नकारात्मकता, दरिद्रता घालवण्यासाठी करू शकता. तर सगळ्यात आधी तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये नेहमी कष्ट करून, मेहनत करूनही आपल्याला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमचे कोणतेही कार्य सिद्धीस जात नसेल, सतत तुम्हाला अपयशच पदरी पडत असेल, नशिबाची साथ मिळत नसेल, खूप कष्ट करून मेहनत करून घरामध्ये आलेला पैसा फार काळ घरामध्ये टिकत नसेल, या ना त्या कारणाने तो घराबाहेर निघून जात असेल, मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच घरामध्ये असलेली दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्येच घरामध्ये जो पैसा येतो तो निघून जातो आणि तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाही. तुमच्या घरातील उपवर मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा जोडप्यांना मूलबाळ म्हणजे संतान प्राप्ती होत नाही. घरामध्ये नकारात्मकता आहे, कोणाशीही कोणाचं पटत नाही, पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होतात, भांडण कलह होतात.
तुमच्या घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. मोठी मुलं असतील तर त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यांची प्रगती होत नाही, ते घरातल्यांचं ऐकत नाहीत, मोबाईलचं व्यसन किंवा इतर कोणत्याही गोष्टीचं व्यसन त्यांना जडलेलं आहे. घरामध्ये शारीरिक व्याधी, मानसिक समस्या, आर्थिक समस्या आहेत. या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय केल्याने तुम्हाला त्याचे लाभ होतात. पहा, आज तर जन्माष्टमी आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण तर देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बाळकृष्णांची पूजा केली जाते. या दिवशी लोक देवघराला सजवतात, बाळकृष्णांचाही आकर्षक असा शृंगार करतात. तर आज रात्री बारा वाजता तुम्हाला बाळकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्यामुळे हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करता येणार आहे. आणि जर तुम्ही जन्माष्टमीचं व्रत करत असाल तर ते तुम्हाला आज दिवसभर पकडायचं आहे. रात्री बारा नंतर तुम्ही हे व्रत सोडू शकता, म्हणजेच उपवास तुमचा रात्री बारा नंतर तुमची बाळकृष्णांची पूजाविधी वगैरे झाल्यानंतर तो उपवास तुम्ही सोडू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचा नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर हा उपवास जो आहे तो तुम्हाला सोडायचा आहे. आज दिवसभरामध्ये तुम्हाला अन्न ग्रहण करता येणार नाही, फराळाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, पण ज्यांचा श्रावणी सोमवार सुरू आहे त्यांनी संध्याकाळी जेवण केलं तरीही चालेल. पण जन्माष्टमीचं व्रत किंवा उपवास करणाऱ्यांनी मात्र आज दिवसभर अन्न ग्रहण करायचं नाही, उपवास करायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे उपवास दुसऱ्या दिवशी किंवा रात्री बारा नंतर तो तुम्हाला सोडायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो आज बघा खूप सुंदर असे योग जुळून आलेले आहेत. आज श्रावणातील चौथा सोमवार आहे, सोबतच श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. गजकेसरी योगासोबतच अनेक सुंदर योग आजच्या दिवशी जुळून आलेले आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी असा योग आहे. त्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक संकट दूर करायचे असेल तर नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस घरामध्ये असलेली झाडझूड वगैरे करून घ्यायची, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीसमोर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि श्रावण सोमवार असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर दिवाळीमध्ये ज्या आपण पंत्या घेतो ती पंती या उपायासाठी वापरली तरीही चालेल, पण पंतीपेक्षा तुम्ही मातीचं भांडं घ्या किंवा तुम्ही ज्यामध्ये आपण देवांना आंघोळ घालतो ते ताम्हण या उपायासाठी वापरलं तरीही चालेल. तर या उपायासाठी आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा संचार वाढवतो. नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही भीमसेनी कापरामध्ये खूप अधिक असते, त्यामुळे आपल्याला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल, पण साध्या कापराच्या तुम्हाला सात वड्या घ्यायच्या आहेत. आता या कापुरासोबत आपल्याला काही वस्तू जाळायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे गाईची गौरी.
गाईच्या शेणापासून असलेली जी गौरी असते ती आपल्याला घ्यायची आहे. बाजारामध्ये याच्या वड्या देखील मिळतात किंवा तुम्ही जिथे कुठे गाय असते तिथे जर गेलात तर तिथे तुम्हाला गौरी मिळून जाईल. गाय जी आहे ती श्रीकृष्णांना अतिशय प्रिय होती, त्यामुळे आजच्या दिवशी गाईच्या वस्तूंना गोमूत्र असेल किंवा गाईची गौरी असेल हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आपल्याला मातीच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी गौरी ठेवायची आहे, त्यावरती ह्या पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि सोबतच आपल्याला तीन फूल असलेल्या लवंगा देखील ठेवायच्या आहेत. त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि ह्या गाईच्या गौऱ्या ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत. कापुरासोबत लवकर ह्या प्रज्वलित होतात. प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्हाला एका प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र असा आहे बघा, आज श्रावणी सोमवार आहे, महादेवांचा वार आहे आणि सोबतच श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. तर असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे जो दोन्ही देवांना समर्पित आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम हरि हराय नमः. बघा, हरी म्हणजे श्रीकृष्ण किंवा श्रीहरी विष्णू आणि हर म्हणजे महादेव. म्हणूनच या दोन्ही मंत्राचं पठण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील, एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता ह्या मंत्राचं पठण तुम्ही जास्तीत जास्त एकशे आठ वेळा करू शकता, कमीत कमी तुम्हाला सोळा वेळा करायचा आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या उघड्या ठेवाव्यात, कारण जी ही नकारात्मकता घरात आहे ती खिडक्यांच्याद्वारे बाहेर निघून जाईल. आता हा जप करत करतच ते मातीचं भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घराबाहेर असलेल्या तुळशीवरून हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेरच जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत ते मातीचं भांडं तिथेच ठेवायचं. त्यानंतर तुम्हाला दार लावून घ्यायचं आहे आणि ह्या वस्तू जळत आहेत म्हणजेच तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता बाहेर निघून जात आहे. आता यामध्ये जी रक्षा तयार होईल ती शांत झाल्यानंतर म्हणजेच थंड झाल्यानंतर या रक्षेमध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ती रक्षा तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तर असा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि सोबतच दुसरा उपाय तुम्हाला आजच्याच दिवशी करायचा आहे. जर अनेक प्रयत्न करूनही तुमची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणजेच संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत शक्य असेल तर तुम्ही रात्री बारा वाजता ज्यावेळेस श्रीकृष्णांची पूजाविधी कराल त्यावेळेस हा उपाय करा. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे, दोन जोड विड्याची पानं घ्यायची आहेत. बघा, विड्याची पानं तुम्हाला आजच आणून ठेवावी लागतील, कारण मग वेळेवर तुमची धावपळ होऊ नये यासाठी सांगत आहे. तर ती विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर करायचा आहे. रात्री बारा वाजता केला तरीही चालेल किंवा त्याआधी तुम्ही केला तरीही चालेल. तर या विड्याची दोन विड्याची पानं जी आहेत ती त्या विड्याच्या पानांना तुम्हाला बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना त्या पानांचं देठ जे आहे ते बाळकृष्णांकडे होईल अशा पद्धतीने तुम्हाला ते बाळकृष्णांसमोर दोन जोडी विड्याची पानं ठेवायची आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी ती जी पानं आहेत त्या पानावरती तुम्हाला कुंकवाने श्रीयंत्र असं लिहायचं आहे. श्रीयंत्र आपल्याला हाताने काढणं शक्य नाही, त्यामुळे श्रीयंत्र हे लिहायचं कुंकवाच्या साहाय्याने आणि त्यानंतर ते तुम्हाला पैसे जिथे ठेवता तुम्ही तिथे ठेवायचं आहे. असं केल्याने आर्थिक संकटापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते, एवढा हा प्रभावी उपाय आहे. किंवा तुम्ही दोन जोड विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यावरती आज श्रावण सोमवार असल्याने एक जव ठेवायचा आहे. जव ठेवल्यानंतर तुम्हाला रात्री म्हणजे संध्याकाळी काय करायचं आहे, या पानाचा गोळा तयार करायचा आणि तो जो गोळा आहे तो तुम्हाला दिव्याखाली धरायचा आहे आणि तो धरल्यानंतर ते पान जळायला लागेल. तर जेवढं जळेल तेवढं पान तुम्हाला जळू द्यायचं आहे. त्यानंतर ते एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचं आणि त्यानंतर ते पान जे आहे ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरून घ्यायचं आहे. आजची शिवामूठ जी आहे ती जव आहे, त्यामुळे हा जो उपाय आहे केल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. त्यानंतर हे जे पान आहे ते तुम्हाला घराबाहेर अशा ठिकाणी टाकून द्यायचं आहे जिथे कोणाचाही पाय याच्यावरती पडणार नाही. यामुळे तुमच्या घराची जी नजर आहे ती संपूर्णपणे निघून जाईल. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता किंवा दोन्हीही उपाय केले तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा मी बाळकृष्णांच्या चरणी, महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.